नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
वाहतूक पोलिसाला मारहाण करण्याची घटना बुधवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास मुंबई नाका इंदिरानगर बोगद्यात घडली होती. त्या प्रकरणी एका महिलेस अन्य तिघा तरुणांवर मुंबई नाका पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी नाझीम शेख हे बुधवारी सकाळी मुंबई नाका इंदिरानगर बोगद्यात वाहतूक नियमांचे कर्तव्य बजावत होते. यावेळी चारचाकी क्रमांक एम एच शून्य दोन बी जे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर या चारचाकी वाहनामध्ये आलेल्या महिलेसह अन्य तिघांनी वाहतूक पोलीस कर्मचारी नाझीम शेख यांना शिवीगाळ करत नाकावर, तोंडावर, गुप्तांगावर मारहाण केली आहे. नाझीम शेख हे वाहतूक सुरळीत करीत असताना एक अज्ञात व्यक्ती त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, "दादा, मला स्विफ्ट कारमधील लोक मारत आहे, मला वाचवा." नाझीम शेख यांनी त्याला मुंबई नाका पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देण्याचा सल्ला दिला. तेवढ्यात स्विफ्ट कारमधील महिला व अन्य तीन नाझीम शेख यांच्या जवळ आले आणि म्हणाले, "तू त्याला काय बोलला, धरायला आता सोडू नका," म्हणत जमिनीवर खाली पडून बेदम मारहाण केली. या प्रकरणी आरोपी महिला ऐश्वर्या संजीव पाटील, वय वर्ष बत्तीस, राहणार गंगापूर रोड, Nashik हिला ताब्यात घेऊन मुंबई नाका पोलीस ठाण्यात नेण्यात आलंय. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अन्य तिघे फरार आहे. फरार संशयितांचा शोध मुंबई नाका पोलीस घेते. लवकरच मुंबई नाका पोलीस तिघांना ताब्यात घेतील, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंबई नाका संतोष नरुटे यांनी सांगितलंय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.